उन्हाळी सुट्ट्या संपल्यानंतर सोमवारपासून शैक्षणिक सत्राला सुरुवात झाली. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांचा शाळा प्रवेशोत्सव उत्साहात साजरा केला गेला. यावेळी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसह ठिकठिकाणी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. उन्हाळी सुट्ट्या संपल्यानंतर सोमवारपासून शैक्षणिक सत्राला सुरुवात झाली. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत करून त्यांचा शाळा प्रवेशोत्सव उत्साहात साजरा करण्याचा शासनाच्या सूचना होत्या. त्याप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यात प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसह ठिकठिकाणी लोकप्रतिनिधी, अधिकाऱ्यांनी शाळेत उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे स्वागत केले. विदर्भातील जिल्हा परिषद नगरपालिकेसह सर्व 23 जूनपासून सुरू करण्याचे पत्र शिक्षण विभागाच्या वतीने काढण्यात आले होते. त्या अनुषंगाने शाळांची नवीन शैक्षणिक सत्राची पहिली घंटा सोमवार दिनांक 23 जून रोजी सकाळी वाजली. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासून विद्यार्थ्यांना शाळा, मित्रमैत्रिणींची ओढ लागली होती. महिन्याभराच्या अल्पविश्रांतीनंतर शाळा सुरू होणार असल्याने शाळा प्रशासनाच्या वतीने शाळेसह इमारत परिसरातील साफसफाई करण्यात आली. शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेचा परिसर रांगोळी, फुलांनी सजविण्यात आला होता. तसेच विद्यार्थ्यांचे विविध पद्धतीने स्वागत करण्यात आले. कुठे बैलबंडी आणि कारमध्ये मिरवणूक काढून विद्यार्थ्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. दरम्यान यवतमाळ तालुक्यातील तिवसा येथील आदर्श जिल्हा परिषद शाळेत जिल्हाधिकारी विकास मीना यांनी हजेरी लावली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ, मोफत पुस्तके, गणवेश देऊन स्वागत करण्यात आले. तर कळंब तालुक्यातील सुकळी जिल्हा परिषद शाळेत बैलबंडीला सजवून गावातून भव्य अशी मिरवणूक काढून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले होते. तसेच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यवतमाळ शहरातील जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविण्यात आला. त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक साहेबराव पवार तसेच शिक्षण विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने शाळांसह परिसर दणाणून गेला होता.